पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. टेम्पोने बसला समोरून धडक दिल्याने बसमधील दोन विद्यार्थी जखमी झाले. या अपघाताप्रकरणी मिलिंद यशवंत सकपाळ, राहणार कुलाबा, मुंबई याच्या विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात 12 फेब्रुवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. 12 फेब्रुवारी रोजी दुपारी 2च्या दरम्यान बस क्रमांक MH 06 Z 7855 ही घेऊन संदीप मोहिते, राहणार देवद हे जात होते. यावेळी पुणे मुंबई हायवे पारपुंड गाव welcome हॉटेलच्या समोरील रस्त्यावर बस आली असता टेम्पो क्रमांक MH 01 CV 7798 यावरील चालकाने बसला समोरून जोराची धडक दिली. यावेळी बसमधील अन्वी अनिलकुमार मौर्य हिला गंभीर दुखापती झाल्या, तर दक्ष नायर हे दोघेही राहणार मॅरेथॉन सोसायटी, पळस्पे फाटा याला किरकोळ दुखापती झाल्या. या अपघातात बसचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी टेम्पो चालक मिलिंद यशवंत सकपाळ, वय 43 याच्या विरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.